श्री स्वामी समर्थ. मी रवी राजदेव, तुम्ही पाहत आहात आध्यात्मिक मराठी चॅनल. मंडळी हो, आज आपण स्वामी समर्थांनी आपल्या एका चरित्रामध्ये सांगितले आहे, काय संदेश दिलेला आहे स्वामी भक्तांसाठी, आज आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहे. तर सर्वांना विनंती आहे, तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओला मध्येच स्किप करू नका, तरच तुम्हाला, जर तुम्ही व्हिडिओला स्किप केलं तर तुम्हाला पूर्ण माहिती समजणार नाही. म्हणून मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मंडळी हो, आपण व्हिडिओला सुरू करूया. स्वामी समर्थ आपल्या एका चरित्रात म्हणतात की, बाळा, तू उपवास कर किंवा नको करूस, तुझी मर्जी. जिभेवर ताबा नाही जमला तरी चालेल, पण तुझ्या मोहावर मात्र विजय मिळव. बघ तुला जमते का? तू मठात रोज जा किंवा जाऊ नकोस, इच्छा तुझी. तिथे नमस्कार केला नाहीस तरी चालेल, पण तुझ्या अहंकारावर मात्र कर मात. बघ तुला जमते का? तू अकरा माळ जप, स्वामी चरित्र गुरुचरित्र वाच किंवा नको वाचूस, निवड तुझी. त्यासाठी वेळ नसला तरी चालेल, पण बाळा, आपल्या माणसांची मनं तू जरूर वाच. बघ तुला जमते का? बाळा, तू स्वामी दरबारात माझ्या सेवेला ये किंवा नको येऊस, ती आवड तुझी. त्यासाठी सवड नसली तरी चालेल, पण सेवेत आपल्या भक्तांमध्ये स्वामी पाहायला नक्की शिक बाळा. बघ तुला जमते का? नको शोधूस तू बाळा मला स्वामी दरबारी, मी आहे तुझ्या शेजारीच. शोधून बघ मी तुला दिसतोय का? श्री स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त, तुम्हाला जर हे स्वामी विचार आवडले असतील तर तुम्ही आपल्या आध्यात्मिक मराठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, समोर दिलेल्या बेल आयकॉनचे बटन्स प्रेस करायचं आहे, म्हणजे तुम्हाला येणारे स्वामींचे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी पाहायला मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि स्वामींना आपल्या भक्तांसाठी दिलेला संदेश तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.